मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अधिराज त्याच्या मित्रांना फोन करून सांगतो की गावात गस्त घालण्याची आता काही एक गरज नाही आहे, कारण चोर सापडला, सर्वजण आपापल्या घरी जा. त्याच वेळेला आता नित्या बाहेर येते. विमल तिला अडवण्याचा प्रयत्न करत असते. तर ईशान विचारत असतो, नित्या तू काय शोधण्याचा प्रयत्न करत आहेस? तेव्हा नित्याला शेखरदाजींचे बोलणे आठवतात की इथेच कुठेतरी तुमचा तो फोटो पडला, तो पाहिल्यानंतर तुम्हाला सगळं काही कळेल, मी खोटं बोलत नाहीये, माझ्यावर विश्वास ठेवा. तर नित्या ईशानला सांगते, तो माणूस इतक्या पोटतिडकीने त्या फोटोबद्दल मला सांगत होता, तो फोटो मला शोधायलाच हवा. ईशान म्हणतो, अगं नित्या चोर आहे तू, तू त्याच्यावर कशाला विश्वास ठेवतेस, चल आतमध्ये चल. परंतु नित्या म्हणते नाही, त्याला जर खोटंच बोलायचं होतं तर तो इतर काहीतरी खोटं बोलला असता, असं फोटोबद्दल त्याने का सांगितलं असतं? आता तो फोटो शोधल्याशिवाय मी कुठेही जाणार नाही. त्यानंतर नित्या लगेच तो फोटो शोधू लागते. तर अधिराज सर्व काही पाहत असतो. तो मोठ्यानेच ओरडतो, मॅडम अहो त्या खांबाच्या मागे काहीतरी पडलंय. तेव्हा नित्या लगेच खांबाकडे पळत येते आणि तिथे तो फोटो शोधण्याचा प्रयत्न करत असते. ते पाहून आता अधिराज मोठमोठ्याने हसू लागतो आणि म्हणतो, अहो मॅडम हे रेस्ट हाऊस इतकं मोठं, त्याचा परिसर त्यापेक्षाही मोठा, इथे कसा तुम्हाला तो एवढासा फोटो सापडणार आहे? तर नित्याला अधिराजचा खूपच राग आलेला असतो. तर अधिराज पुन्हा हसत म्हणतो, हे तर कापसाच्या ढिगाऱ्यामध्ये सुई शोधल्यासारखं आहे. आयडे तू त्या चोराला फोन कर, त्यांनी नक्कीच मॅडमला फोटोचं लोकेशन पाठवलेलं असेल, अशी तो नित्याची खूप मजाक करत असतो. तेव्हा विमलसुद्धा राजवर भडकते, तर राज शांत बसून राहतो. तेव्हा जयदीप आणि गौरीचा जो काही फोटो असतो तो राजच्या गाडीच्या टायरमध्ये अडकलेला असतो. तर नित्या इकडेच तो फोटो शोधू लागते. ईशान म्हणतो, नित्या अगं तुला आरामाची खूप गरज आहे, माझ्यावर विश्वास ठेव, तो फोटो तुला इथे नाही सापडणार. म्हणून तो नित्याला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तर नाईलाजाने नित्या आतमध्ये जाते. अधिराजसुद्धा तेथून जाण्यासाठी निघतो. तेव्हा त्याच्या गाडीच्या टायरमधील तो फोटो पुन्हा तिथेच रेस्ट हाऊसवर अंगणामध्येच पडतो. त्यानंतर रात्री नित्याला पुन्हा शेखरदाजींचेच बोलणे आठवत असतात की मी तुमचा शेखर दादा, माझ्यावर विश्वास ठेवा, मी चोर नाहीये. त्यामुळे नित्या अस्वस्थ झालेली असते. त्याच वेळेला आता विमल तिच्यासाठी काढा घेऊन येते. तर नित्या नाक दाबून तो कडू काढा पिऊ लागते. त्यानंतर विमल मावशी घरी जाण्यासाठी निघतात. तर नित्या विचारते, घरी जाण्याची एवढी घाई आहे का? विमल मावशी विचारतात, का मॅडम मी जरा वेळ इथे थांबू का? काय झालं, तुम्ही एवढ्या अस्वस्थ का आहात? तर नित्या म्हणत असते, हो विमल मावशी, आज जे काही घडलं ना त्यामुळे मला फार भीती वाटत आहे. तर विमल म्हणते, ठीक आहे, मी आले एक मिनिटात. म्हणून आता विमल किचनमध्ये जाऊन काहीतरी घेऊन येते आणि नित्याला म्हणते, तुमचा विश्वास बसणार नाही पण मला हे करू द्या. नित्या विचारते, काय? विमल सांगते, तुम्हाला काही करायचं नाही, तुम्ही फक्त इथे उभ्या राहा.
तेव्हा विमल लगेच नित्याची दृष्ट काढते. तर ते पाहून नित्या म्हणते, मावशी हे सगळं काही सायकोलॉजिकल असतं, याने फक्त मनाला शांती मिळते. विमल म्हणते, अहो मॅडम तेवढं झालं तरी खूप आहे ना. त्यानंतर आता विमल लगेच अधिराजला फोन करते आणि आज रात्री मी इथे नित्या मॅडमसोबतच थांबणार आहे, उद्या सकाळी घरी येईल असं सांगत असते. तेव्हा राज चिडूनच म्हणतो, नाही आयडे, त्या चेटकिनीसोबत मी तुला रात्रभर नाही थांबवू शकत. तेव्हा आता विमल राजवर खूपच भडकते. तर अधिराज नित्याच्या नावाने आरडाओरडा करत असतो. विमल काही न बोलता फोन कट करून टाकते. तेव्हा नित्या म्हणत असते, विमल मावशी तुम्ही इथे थांबण्याची काही गरज नाही आहे, तुम्हाला जायचं असेल ना तर तुम्ही जाऊ शकता, मी आता ठीक आहे. परंतु विमल म्हणते, नाही मॅडम, तुम्ही मला माझ्या मुलीसारख्या आहात, माझ्या मुलीवर जर अशी वेळ आली असती तर तिला मी सोडून गेले असते का? मी रात्रभर इथेच तुमची काळजी घेण्यासाठी थांबणार. अहो तुमच्या अंगात अजूनही खूप ताप आहे, मी तुम्हाला एकटी सोडून कशी जाऊ शकते? तर नित्या म्हणते, ठीक आहे. विमल म्हणते, तुम्ही झोपा, मी इथे खाली बसून राहते. म्हणून आता विमल लगेच खाली बसते. तर नित्या तिला उठवते. विमल नकार देत असते. नित्या म्हणते, मावशी तुम्ही मला लेक मानलत ना, मग या लेकीचं ऐकणार नाहीत का? प्लीज उठा आणि वर माझ्या जवळ बसा. तेव्हा आता नित्या शांतपणे झोपी जाते. तर विमल नित्याजवळच बसलेली असते. त्यानंतर नित्या ही विमलच्या मांडीवर डोकं ठेवते. तर विमल तिला शांतपणे थापटवत झोपी लावत असते. विमल मनाशीच म्हणते, जरा आईची माया मिळाली ना की दगडाला सुद्धा अंकुर फुटतात. त्यानंतर नित्या सकाळी झोपेतून उठते तेव्हा तिच्या लक्षात येतं की ती रात्रभर विमलच्या मांडीवरच झोपलेली होती. नित्या उठते आणि ब्लँकेटची घडी करत असते. तेवढ्यात विमलला सुद्धा जाग येते. ती नित्याला म्हणते, मॅडम अहो राहू द्या, हे तुम्ही कशाला करता, मी करते ना. तर नित्या सांगते, मावशी मला सवय आहे आणि हे सगळं करण्यासाठी मला आवडतं सुद्धा. पण मला सांगा, मी रात्री नकळत तुमच्या मांडीवर झोपले तर तुम्ही रात्रभर अशाच बसून होतात? तर विमल म्हणते, हो, तुम्हाला एवढी गाढ झोप लागली होती ना की माझी हलण्याची सुद्धा इच्छा झाली नाही. तेव्हा विमल लगेच नित्याचा ताप चेक करून पाहते आणि मी तुम्हाला म्हणाले होते ना तो काढा तुमचा ताप बाहेर काढणार म्हणून, बघा तुम्ही आता ठीक झालात. तर नित्या म्हणते, मावशी thank you, तुमच्यामुळेच मला काल रात्री एवढी गाढ झोप लागली. तेव्हा विमल लगेच नित्याच्या चेहऱ्यावरून प्रेमानेच हात फिरवत म्हणते, तुमचं thank you ना तुमच्या जवळच ठेवा व लगेच तेथून निघून जाते. तेव्हा नित्या मनाशीच म्हणते, असा असतो का आईच्या मायेचा स्पर्श, म्हणजे इतकी वर्ष मी हे सगळं मिस केलं. त्यानंतर नित्या हॉलमध्ये येते तर सोफ्याच्या पाठीमागे तिला कुणाचे तरी पाय दिसतात. नित्या विचार करते, हा आणखी एक चोर तर नसेल ना, आता याला पकडायलाच हवं. तेव्हा नित्या लगेच फ्लॉवर पॉट हातात घेते आणि जोरातच जो कोणी झोपलेला असतो त्याच्या पायावर मारते. तेव्हा मित्रांनो, तो दुसरा तिसरा कोणी नसून अधिराज असतो. अधिराज हा मोठमोठ्याने ओरडू लागतो.
तेव्हा नित्या धक्क्यानेच विचारते, तू इथे काय करतोस? अधिराज म्हणतो, झालं म्हणजे तुम्हाला झोपलेला माणूससुद्धा दिसत नाही का? इथे मऊ गादीवर झोप लागत नव्हती म्हणून मी खाली झोपलो. तुम्ही यापुढे ना माझ्याशी नीट वागा आणि नीट बोला, नाहीतर माझ्यावर जीव घेणा हल्ला केल्याची मी तुमच्यावर पोलीस केस ठोकू शकतो. तेव्हा आता नेहमीप्रमाणे दोघांमध्येही खूप भांडणं चालू होतात. विमल बाहेर पळत येते आणि अधिराजला विचारते, तू सकाळी सकाळी इथे काय करतोस? नित्या म्हणते, तो इथे आला नाही तर रात्रभर इथेच झोपून होता. विमल धक्क्यानेच विचारते, काय? तर अधिराज म्हणतो, ए आयडे, अगं तुझ्याशिवाय मला करमत नाही, तुझ्याशिवाय घर एकदम ओसाड वाटतं, म्हणून मी तुला घेण्यासाठी इथे आलो तर तुझा डोळा लागला होता म्हणून मी सुद्धा इथेच झोपून राहिलो. तर विमल लगेच अधिराजला तेथून घेऊन जाते. नित्या म्हणते, हा समजतो काय स्वतःला? तर ईशान म्हणत असतो, हा आपल्यासमोर ना एकदम किरकोळ आहे, ते याला दाखवून द्यायलाच हवं. नित्या म्हणते, हो, मी त्याला चोवीस तासांची मुदत दिली आहे, आता येत्या चोवीस तासामध्ये याला याची जागा दाखवून द्यायलाच हवी. त्यानंतर इकडे वसुंधरा देवी पांढरी साडी घालून एका फोटोसमोर येतात आणि त्या फोटोला श्रद्धांजली वाहत म्हणतात, आबा, हा तोच दिवस आहे ज्या दिवशी तुम्ही मला विधवा करून आणि माझ्या या मुलाला पोरकं करून गेलात. ती रडतच म्हणते, माझ्यापेक्षा तुमच्या पोटच्या मुलापेक्षा तुमची तत्व मोठी होती का? मी काय चूक केली होती? असं म्हणत आता वसुंधरा देवी रडू लागते. आणि हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत वसुंधरा देवी नित्याला विचारतात की या गौराबाईची काय भानगड आहे, कोण आहेत या गौराबाई? तर नित्या म्हणत असते की हा तुमचा बिझनेस नाहीये, तुम्ही मध्ये नका पडू, म्हणून ती वसुंधरा देवीचा खूप अपमान करते. त्यानंतर वसुंधरा देवी शेखरदाजींना भेटण्यासाठी येते आणि तुम्ही तुमच्या कुलपाची चावी खोला, मी तुम्हाला इथून सोडवते, मला गौरीबद्दल सगळं काही सांगा असं म्हणते. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.